नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. गोष्टीचे नाव आहे गणेश झाला गणपती. पार्वती देवी स्नान करताना अंगावर उटणं लावत होत्या. त्या उटण्यापासून त्यांनी एका गोंडस मुलाची निर्मिती केली. तो होता गणेश. पार्वतीने त्याला आज्ञा दिली, मी स्नान करते, तोवर कोणीही आत येऊ देऊ नकोस. तेवढ्यात भगवान शंकर तिथे आले, पण गणेश त्यांना ओळखत नव्हता. आईची आज्ञा मानून त्याने शंकरांना रोखलं. शंकरांनी समजवलं तरी गणेश हलला नाही. अखेरीस क्रोधाने शंकरांनी त्याचे शिर छाटले. पार्वती दुःखाने विव्हळल्या. त्या म्हणाल्या, जर माझ्या मुलाला जिवंत केलं नाही तर मी संपूर्ण सृष्टीचा नाश करेन. हे ऐकून सर्व देव घाबरले. मग शंकरांनी उपाय सुचवला. पहिल्या सजीवाचं शिर आणा. योगायोगाने ते शिर हत्तीचं होतं. गणेशाच्या धडावर ते शिर जोडण्यात आलं. अशा प्रकारे हत्तीच्या शिराचा गोंडस, बुद्धिमान व पराक्रमी गणेश जन्माला आला. तोच सर्वांचा पुढे जाऊन गणपती बाप्पा झाला. शिकवण: आईची आज्ञा पाळणं आणि कर्तव्याप्रती निष्ठा ठेवणं यातूनच खऱ्या अर्थाने मोठेपण मिळतं. कथेचे नाव आहे प्रदक्षिणा. एकदा गणेश आणि कार्तिकेय यांच्यात वाद झाला. जगाची प्रदक्षिणा कोण आधी मारतो? शंकर पार्वतींनी सांगितलं, जो आधी फेरी मारेल तो विजयी. कार्तिकेय मोरावर बसून निघाला. पर्वत, समुद्र, आकाश, संपूर्ण जग त्याने फिरून घेतलं. गणेश मात्र शांतपणे आईवडिलांकडे पाहत राहिला. तो म्हणाला, माझं संपूर्ण विश्व म्हणजे माझे माता पिता. आणि त्याने त्यांच्याभोवती प्रदक्षिणा घातली. जेव्हा कार्तिकेय परत आला तेव्हा गणेश आधीच विजयी ठरला होता. देव म्हणाले, पालकांची सेवा हीच खरी जगप्रदक्षिणा आहे. शिकवण: खऱ्या अर्थानं जग जिंकायचं असेल तर प्रथम आईवडिलांचा सन्मान करा. त्यांच्याच चरणी संपूर्ण विश्व सामावलेलं असतं. गोष्टीचे नाव आहे गणपती बाप्पा मोरया. पुण्याजवळ चिंचवड येथे संत मोरया गोसावी राहायचे. ते गणपतीचे अखंड भक्त होते. दिवस रात्र ते गणेशाचं नामस्मरण करत. त्यांच्या मुखातून नेहमीच ऐकू यायचं, गणपती बाप्पा मोरया. त्यांच्या अखंड भक्तीमुळे प्रसन्न होऊन गणेश स्वतः दर्शनास आले. म्हणाले, तुझं नाव कायम माझ्या नावाशी जोडलेलं राहील. तेव्हापासूनच गणेशोत्सवांमध्ये, मिरवणुकांमध्ये, आरत्यांमध्ये आपण जेव्हा गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करतो तेव्हा त्या प्रत्येक हाकेतील मोरया हे नाव भक्तीचा आणि त्या संतांचा वारसा जपणारा आहे. शिकवण: खरी भक्ती देवाला नेहमीच प्रिय असते. भक्तीमुळे देव आणि भक्त यांचं नातं सदैव जिवंत राहतं. कथेचे नाव आहे mahabharat lekhan. ऋषी वेदव्यासांना mahabharat लिहायचं होतं, पण एवढं मोठं कार्य एकट्याने शक्य नव्हतं. त्यांनी गणेशाला विनंती केली, तू माझा लेखक होशील?
Ganesh म्हणाला, हो, पण माझी एक अट आहे. एकदा मी लिहायला बसलो की मध्ये थांबणार नाही. व्यास म्हणाले, ठीक आहे, पण माझी पण एक अट आहे. तुला प्रत्येक ओळ समजली कीच तू लिहायची. लेखन सुरू झालं. वेदव्यास सांगत होते. Ganesh आपल्या वेगवान हाताने लिहित होता, पण अचानक गणेशाची लेखणी तुटली. अट मोडायची नव्हती, म्हणून त्याने क्षणाचाही विचार न करता स्वतःचा दात तोडून लेखणी बनवली आणि पुढे लिहित राहिला. अशा प्रकारे गणेशाच्या बुद्धिमत्ता आणि दृढ निश्चयामुळे महाभारताचा हा विराट ग्रंथ पूर्ण झाला. शिकवण: अडचण आली तरी मार्ग शोधा. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही मोठं काम पूर्ण करता येतं. कथेचे नाव आहे दोष स्वीकारण्याची शिकवण. गणेशाला जेव्हा हत्तीचं शिर जोडण्यात आलं तेव्हा इतर देव हसू लागले. काहींनी त्याला विचित्र म्हटलं, काहींनी त्याच्या रूपावरून थट्टा केली. पण Ganesh मात्र शांत राहिला. तो म्हणाला, माझं रूप जरी वेगळं असलं तरी त्याने माझं मन आणि कार्य बदलत नाही. जर देवांनी मला हे शिर दिलं आहे तर त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल. माझं कार्य मोठं असेल, माझं उद्दिष्ट श्रेष्ठ असेल. काळ जसा पुढे सरकला, लोकांना जाणवलं की गणेशाचं वेगळेपणच त्याची ओळख आहे. हत्तीचं डोकं म्हणजे बुद्धी, शक्ती आणि संयम याचं प्रतीक. त्यामुळेच Ganesh विघ्नहर्ता म्हणून सर्वांच्या मनात स्थान मिळवतो. आज लाखो भक्त त्याच्या पुढे नतमस्तक होतात. त्याचं रूप हास्यास्पद नाही, प्रेरणादायी झालं आहे. शिकवण: आपल्या दोषांवर खंत न करता त्यांना स्वीकारून त्यातून ताकद बनवणं यातच खरं यश दडलं आहे. गोष्टीचे नाव आहे चंद्राचा अहंकार. एकदा गणेशाने भरपूर modak खाल्ले आणि त्यांच्या गोलसर रूपाकडे पाहून चंद्राने थट्टा केली. अरे गणेशा, तू किती लठ्ठ आणि गोल, चालायलाही त्रास होत असणार. Ganesh हसले, पण थोडं नाराज झाले. ते म्हणाले, चंद्रा, प्रत्येकाचा आकार हा वेगळा असतो. इतरांची थट्टा करणे योग्य नाही. तू अहंकाराने बोललास, आजपासून कोणीही तुला पाहणार नाही. चंद्र अंधारात लपून गेला. देव आणि लोक घाबरले. रात्री उजेड न राहिल्याने सर्वत्र अंधार पसरला. देवांनी गणेशाकडे प्रार्थना केली, हे गणेशा, कृपा करा, चंद्राशिवाय रात्र अंधाराने भरते. Ganesh हसले. ते म्हणाले, शाप कायम नाही, पण चंद्राने अहंकार टाकावा, त्याला क्षमा करतो. फक्त चतुर्थीच्या दिवशी तो लपून राहील. तेव्हापासून Ganesh चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू नये असा प्रघात आहे. शिकवण: अहंकाराने मोठेपण नाही मिळत. नम्रतेने आणि आदरानेच खरे सौंदर्य उजळते. गोष्टीचं नाव आहे sukhakarta dukhaharta.
गणेशासाठी रचलेली सर्वात प्रसिद्ध आरती म्हणजे sukhakarta dukhaharta वार्ता विघ्नाची. ही आरती संत समर्थ रामदास स्वामींनी रचली. कथा अशी सांगितली जाते की रामदास स्वामींनी भक्तीच्या मार्गाने गणपतीला विनवणी केली, तू सुख देणारा आहेस, दुःख दूर करणारा आहेस, तुझ्यामुळेच आमची सर्व विघ्न नष्ट होतात. आरतीच्या ओव्या म्हणजे केवळ स्तुती नाहीत, तर त्या भक्ताच्या मनातील खरी भावना आहे. म्हणूनच ही आरती गाताना भक्ताला समाधान आणि श्रद्धा जाणवते. आज गणपतीच्या प्रत्येक आरतीत, मंदिरात किंवा घराघरात हीच आरती सर्वप्रथम गायली जाते. शिकवण: भक्ती म्हणजे केवळ पूजा नाही, तर मनापासून केलेली विनवणी आणि खरी भक्ती केल्यास देव नक्कीच आपल्या जीवनातील दुःख दूर करतो. गोष्टीचं नाव आहे उंदराची सेवा. गणेशाचे वाहन असलेला उंदीर फार लाजाळू आणि निराश होता. तो मनात म्हणत होता, मी छोटा आहे, मला कोण पाहणार? तो झाडामागे लपून बसला होता. गणेशाने त्याला पाहिले आणि हसून विचारले, उंदीर, तू का लपून बसलास? उंदीर हळू आवाजात म्हणाला, मी छोटा आहे, मोठ्या प्राण्यांसारखा नाही, मला लाज वाटते. Ganesh प्रेमाने म्हणाले, लहान असणं दोष नाही, तुझ्यात चपळपणा आहे, सेवा करण्याची तयारी आहे, त्यामुळे तू खास आहे. ते पुढे म्हणाले, चल माझ्या वाहनावर बस आणि जगाला दाखव की लहान असले तरी सेवा आणि धैर्य मोठे असते. उंदीर आनंदाने गणेशाच्या पायावर नतमस्तक झाला आणि त्यांचे वाहन बनून सेवा करू लागला. शिकवण: आकार लहान असो वा मोठा, धैर्य, सेवा आणि प्रेम यामुळे प्रत्येकजण महान होऊ शकतो. गोष्टीचं नाव आहे शिस्त आणि समर्पण. Ganesh हा केवळ देव नसून शिस्त आणि समर्पण याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्याच्या प्रत्येक कृतीत आपण ही शिकवण पाहतो. एकदा देवांमध्ये मोठा यज्ञ आयोजित झाला. सर्व देवऋषी उपस्थित होते. यज्ञ सुरू करण्याआधी प्रश्न पडला, सर्वप्रथम पूज्य कोण? काहींनी म्हटलं शंकर, काहींनी म्हटलं विष्णू. वाद वाढत गेला. शेवटी ठरलं की जो सर्वाधिक शिस्तबद्ध आणि समर्पित आहे त्यालाच प्रथम स्थान दिलं जाईल. गणेशाने नम्रपणे पुढे येत सांगितलं, मी कुठल्याही स्पर्धेत नाही, पण माझ्या कार्याची प्रत्येक कृती मी समर्पणाने करतो. आईवडिलांचा मान राखतो, ज्ञानाला सर्वोच्च मानतो आणि भक्ताच्या प्रत्येक विघ्नाचं निवारण करतो. त्याची ही वचनं आणि त्याच्या आचरणातील शिस्त पाहून सर्व देव प्रसन्न झाले आणि त्या दिवसापासून गणेशाला अग्रपूज्य मानलं जातं. म्हणजे प्रत्येक शुभकार्यापूर्वी प्रथम पूजन हे गणेशाचं केलं जातं.
शिकवण: जेव्हा आपण शिस्तबद्ध आणि मनापासून समर्पित असतो तेव्हा आपोआप आपल्याला अग्रस्थान मिळतं. गोष्टीचं नाव आहे modak. एकदा गणेशाने नारद मुनींना विचारलं, नारदा, मला सांगा कोणता पदार्थ सर्वात स्वादिष्ट आहे? नारद हसून म्हणाले, गणेशा, तुम्हाला तर माहीतच आहे, modak. गोड गूळ आणि सुगंधी नारळ भरलेलं. हे ऐकून गणेशांना आनंद झाला. त्यांनी स्वतःच modak तयार करायला सुरुवात केली. ते गूळ किसून त्यात खोवलेला नारळ टाकत होते. पीठ मळून त्याचा गोल आकार करत होते. ते करताना म्हणाले, हे फक्त माझ्यासाठी नाही, भक्तांसाठी आहे. प्रेमाने तयार केलेल्या मोदकानेच आनंद वाटतो. modak तयार झाल्यावर त्यांनी देव, ऋषी आणि जनांसोबत वाटला. सर्वजण म्हणाले, गणेशा, तुझ्या प्रेमाने बनवलेला हा modak अमृतासारखा आहे. तेव्हापासून गणेशाच्या पूजेत modak अर्पण करण्याची परंपरा निर्माण झाली. शिकवण: जे प्रेमाने आणि मनापासून दिले जाते तेच खऱ्या आनंदाचे कारण बनते. गोष्टीचे नाव आहे गणपती आणि गंगाजल. एकदा पृथ्वीवरील लोकांनी गणेशाची पूजा करताना गंगाजल अर्पण करण्याची इच्छा व्यक्त केली. पण गंगा दूर वाहत होती आणि अनेकांना तिचे पवित्र जल मिळत नव्हते. लोकांनी गणेशाकडे प्रार्थना केली, हे गणेशा, आम्हाला गंगाजल मिळालं तर आम्ही तुमची पूजा अधिक भक्तिभावाने करू. गणेश हसून म्हणाले, भक्ती जिथे असते तिथेच गंगा प्रकट होते. तेव्हा गणेशाने आपल्या हातातील पात्रातून थोडे जल घेतले आणि पृथ्वीवर शिंपडले. क्षणभरात त्या ठिकाणी स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र गंगाजल वाहू लागले. लोक आश्चर्याने विचारले, हे कसं शक्य आहे? गणेश म्हणाले, मनातून केलेल्या प्रार्थनेला आणि शुद्ध भक्तीला निसर्गही साथ देतो. जेव्हा हेतू निर्मळ असतो तेव्हा गंगाजलही त्या ठिकाणी प्रकटते. तेव्हापासून अनेक ठिकाणी गंगाजल अर्पण करून गणेशाची पूजा केली जाते. गंगा जिथे नाही तिथेही भक्ती आणि प्रेमाने प्रकट होते असा विश्वास निर्माण झाला. शिकवण: शुद्ध मन आणि निस्वार्थ भावना यामुळे अशक्य गोष्टीही शक्य होतात. धन्यवाद.